21 मे 2025 काळ रात्र ठरली आणि भारत मातेने आपला एक सुपुत्र गमावला. हो, मी बोलत आहे मिशन सिंदूरमध्ये शहीद झालेले संदीप पांडुरंग गायकर यांच्याबद्दल. सैनिक सीमेवर अहोरात्र रक्षण करतात तेव्हा आपण सुरक्षित आणि आनंदी जीवन जगतो. या सैनिकांप्रती जागृत आणि कृतज्ञ राहणे ही आपली जबाबदारी नाही का? हम है ना फाउंडेशन पुणे एक असे फाउंडेशन की जे शहीद सैनिकांच्या परिवाराला मानसिक आधार आणि कृतज्ञता यातून राष्ट्रनिष्ठा जोपासण्याचे कार्य करते.
20 डिसेंबर 2000.
25 रोजी अनेक माजी सैनिक आणि मान्यवरांच्या हस्ते वीर पत्नी, वीर माता पिता यांना सन्मानपत्र आणि 1 लाख रुपयाचा कृतज्ञता निधी देऊन हम है ना फाउंडेशनने एक समाजामध्ये आदर्श निर्माण केला आहे. तर या फाउंडेशनबरोबर आपणही जोडू शकता. यांचं ब्रीद आहे, वन्स कनेक्टेड, ऑलवेज कनेक्टेड. जय हिंद.